नासेर ई बाईक घेऊन आलेत इलिगो ई बाईक, तीही फक्त 39,000पासून पुढे. चार्जिंगसाठी रोजचा खर्च फक्त 5 रुपये. गाडीच्या पार्ट्सना एक वर्षाची warranty, fireproof lead acid battery. गाडी चालवायला सोपी, आरामदायक आणि हप्तेही सुलभ. आणि हो, ई बाईक खरेदीवर आणखीन एक बाईक जिंकण्याची लकी ड्रॉची संधी. पहिलं बक्षीस एक ई बाईक, दुसरं 43 इंची LED TV, तिसरं वॉशिंग मशीन सह फ्री, आटा चक्की यासारखी 50हून अधिक आकर्षक बक्षिसं. तर मग त्वरा करा. आमच्या शाखा सलगरे, कवठे महांकाळ आणि मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
नगर विजयपूर राष्ट्रीय महामार्गावरील उमदी विजयपूर रस्त्यावर उमदीजवळील सर्वोदय शिक्षण संस्थेच्या मैदानाजवळ मोटरसायकल व मालवाहू ट्रकमध्ये झालेल्या अपघातामध्ये मोटरसायकलवरील भाऊसाहेब भीमा लोखंडे, वय 40, राहणार निंबाळ, ठार झाला. महामार्गावर उमदीकडून जाणारी युनिकॉर्न तर समोरून येणारी मालवाहू या दोन्ही वाहनांमध्ये भीषण अपघात झाला. या अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळावरून फरार झालाय. यात युनिकॉर्न कंपनीच्या मोटरसायकलचा चक्काचूर झाला. हा अपघात इतका भीषण होता की मोटरसायकल स्वाराचा जागीच मृत्यू झालाय. ही घटना शनिवारी दुपारी 4च्या सुमारास घडली. उमदी पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी उमदी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये पाठवण्यात आल्याचे पोलिसांनी सांगितले. या घटनेची नोंद शनिवारी रात्री 10 वाजता करण्यात आली.